कळवण शहरातील बस स्थानक परिसरामध्ये सोनसाखळी चोरट्यांचा सुळसुळाट झाला असून चोरट्यांनी ज्येष्ठ महिला, शालेय आणि महाविद्यालयीन मुलींना लक्ष्य केलं असून दिवसाआड सोनसाखळी चोरीचं प्रमाण वाढल्यानं जणू कळवण बस स्थानक सोनसाखळी चोरीचा अड्डाच बनला की काय अशी शंका त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. यावेळी चोरट्यांचा तात्काळ पोलीस बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी प्रवाशांनी केली आहे.
कळवण हा आदिवासी बहुल तालुका आहे. बहुतांशी आदिवासी बिगर आदिवासी हे बसने प्रवास करतात. त्यामुळे बसमध्ये प्रवासी चढताना गर्दी होत असते. या गर्दीचा फायदा घेऊन चोरटे ज्येष्ठ महिला, शालेय महाविद्यालयीन मुली यांच्या गळ्यातील मंगळसूत्र, नेकलेस, चेन यावर हात साफ करतात. संपूर्ण बसची झाडाझडती घेऊन देखील चोरटे कळवण पोलिसांच्या हाती लागत नसल्यामुळे प्रवाशांमध्ये नाराजीचा सूर आहे. याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार करून देखील चोरट्यांचा तपास लागत नसल्यामुळे पोलिसांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. त्यामुळे अनेक नुकसानग्रस्त प्रवासी पोलिसात तक्रार करणे टाळत आहे. हे बस स्थानक सोनसाखळी चोरट्यांचा अड्डा बनले आहे. त्यामुळे बस स्थानक प्रवासी वाहतुकीसाठी आहे की सोनसाखळी चोरट्यांसाठी हा संशोधनाचा विषय बनला आहे. कळवण शहरात बंद घरात दिवसा चोऱ्या झाल्या आहेत, मात्र पोलिसांना या चोरट्यांचा शोध घेऊन बंदोबस्त करण्यात अपयश आले आहे. या चोरट्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी प्रवासी बांधव करत आहे. प्रतिनिधी अनिल पवार, NTV news Marathi, Kalwan, Nashik.